तर नमस्कार, पुन्हा एकदा Kokani Rider या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता सकाळचे साडेसात वाजलेत आणि आम्ही आता रेडी झालो आहे. सकाळी आंघोळ वगैरे करून, ब्रश वगैरे करून आता फुल रेडी झालो आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे पंढर पंढरपूर मंदिरात विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी. तर बघा मागे प्रवीण पण आहे. तर सगळी तयारी आता केली आहे आम्ही. तर आता दर्शनाला जाणार आणि त्याच्यानंतर मग आजूबाजूचा परिसर पाहणार आहोत. तर बघू, कारण आतमध्ये शूटिंग वगैरे देव मंदिरात काहीच अलाउड नाही आहे. तर आपण बाहेरून मंदिर कसं दिसतं, आजूबाजूचा परिसर कसा आहे तो थोडाफार तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर चला आता सकाळी प्रथम विठ्ठलाचं दर्शन घेऊया. बघा हे संत चोखामेळा समाधी, तसंच संत नामदेव पायरी आणि समोरची बाजू आहे मंदिराची. ते दर्शनाला इथून रांग असते आणि मोबाईल वगैरे सगळं इकडे ठेवलं जातं. तर हा महाद्वार घाट आहे. नदीला पाणी आलंय म्हणून पुढे सोडत नाहीत. बघा पोलीस वगैरे आहे तिकडे. तर मित्रांनो दर्शन वगैरे झालं व्यवस्थित, पण आम्ही तिकडे घाटावर जात होतो, पण तिकडे खूप पाणी आलंय, त्याच्यामुळे खाली तिकडे अलाउड नाही. म्हणून आता मग इथंच आम्ही देवाच्या आजूबाजूला फिरणार आहे आणि जेवढं तुम्हाला दाखवायला शक्य होईल तेवढं दाखवणार आहे. बघा इकडे मागे मंदिर आहे आणि इकडे तो घाट आहे मागे तिकडे. तर तुम्हाला आता मी इथं एक वारकऱ्यांची वारी येते विठ्ठलाच्या दर्शनाला, ती दाखवतो.
तर चंद्रभागेला पूर आलाय, त्याच्यामुळे सर्व काही दाखवू शकलो नाही. तर आता मंदिराच्या बाजूला आम्ही हे बघा इकडे उभे आहोत, प्रसादी वगैरे घेतली आहे. तर मग आता बघूया पुढचा परतीचा प्रवास आता थोड्या वेळात चालू करणार. तर मित्रांनो, दर्शन वगैरे खूप व्यवस्थित झालं आणि जास्त काय फिरायला भेटलं नाही, कारण पाऊस लागल्या कारणाने ना तिकडे चंद्रभागेच्या तिथे पाणी आलं आहे सगळं, त्यामुळे खाली सोडत नाही होते. तर हे बघा पॅकिंग वगैरे आता आम्ही सगळी केली आहे आणि आता नऊ वाजत आले आहेत, तर नऊ वाजता आता आपण आम्ही निघणार आहोत. तर बघू आता घरी किती वाजता पोहोचणार, कारण अजून साडेतीनशे ना रे, साडेतीनशे आहे ना किलोमीटर, तीनशे वीस काय साडेतीनशे किलोमीटर आहे आम घरी जा जायचं जे अंतर आहे ते.
तीनशे वीस म्हणजे
तर बघू, आता निघतो आहे. मध्ये वेळ भेटला तर नक्कीच तुमच्यासोबत बोलेन, तुम्हाला दाखवेन नवीन काय दिसलं तर. मित्रांनो आता वाजले दहा आणि आम्ही आलोय नाश्ता करायला.
अगरबत्ती.
तर नाश्ता घेतलाय मिसळ पाव. दाखव मिसळ पाव कशी आहे. दोन पाव आहेत, हा गुलाबजाम, कोशिंबीर, भाजी, दही ताक आहे आणि इथे आहे रस्सा.
तिकडनं अंबाबाईला गेलो. नाही नाही, अंबाबाई तुळजापूर, पंढरपूरला आलो. राहिलो
तर आता नाश्ता करून घेतो. तर आता इथे मध्ये जरा ब्रेक घेतलाय आणि माझ्या मागे ही जी पूर्ण शेती आहे ना ती डाळिंब डाळिंब जे फळ असतं ना त्याची शेती आहे पूर्ण. बघा ही सर्व रोपं आहेत ना ती डाळिंबाच्या <clears throat> झाडाची आहे, म्हणजे डाळिंब फळा याला लागतं. आणि आता म्हणजे कालपासून पूर्ण गाडीचं रनिंग सहाशे अठ्ठावीस झालं आहे आणि अवस्था बघा काय झाली आहे ती. येताना धुतलेली होती पूर्ण गाडी. बघा चिखल बघा पूर्ण झाड बसलं. तर आता गेल्यावर परत हिला धुवायला पाहिजे. या साईडने पण पूर्ण रंगली आहे. तरी अजून किती आहे बघ, दोनशे किती दाखवता, बहात्तर ना, दोनशे बहात्तर किलोमीटर अजून रनिंग होणार आहे. आणि रस्ते बघा, इकडले रस्ते आहेत ना खूप सुंदर आहेत रस्ते, म्हणजे अजिबात काय प्रॉब्लेम नाही. सर्व रस्ते म्हणजे पंढरपूर अक्कलकोटला आम्ही एवढं फिरलो ना, रस्ते सगळे खूप छान आहेत ट्रॅव्हलिंगसाठी. तर मित्रांनो आता आलो आहे गगनबावडा घाटामध्ये. हा बघा हा गगनबावडा घाट आहे. तर थोडा ब्रेक घेतला बघा.
मी आता पावसामुळे हे पण चालू आहेत, बोलतात वॉटरफॉल छोटे छोटे पाहायला भेटतात. बघा, कुठे ना कुठे वॉटरफॉल आहेत छोटे छोटे. तर आता हा घाट उतरून झाला की मग आम्ही पोचू नंतर, मग काय जास्त दूर नाही. तर मग व्हिडिओचा पण शेवट इथेच करतो. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. तसंच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओत. चला बाय.